चोराडचं आदतचं भव्यदिव्य असं मैदान संपन्न झालं आणि ते मधली एक गाडी फायनलला पावली आणि त्यातली एक गाडी म्हणजे छत्रपती संभाजीनगरवरून पहिले आले ते. ह्याचं नाव काय हो?
मान्याडॉन.
मान्याडॉन.
हो, 222.
मान्याडॉन आणि मथुर.
मथुर.
तर तुमचं एवढं लांबून येऊन गुलाल.
आमचा आनंद गगनात मावान नाही.
म्हणजे बैलांनी साध्य केले की बाबा एवढं लांबून तुम्ही आला पण बिना गुलालचं जाऊन दिलं नाही.
हा. जाऊन दिलं नाही.
किती दिवस झाले तुम्ही आला होता इथे?
आम्हाला 4-5 दिवस झाले.
5 दिवस झाले तुम्ही इकडे जाय.
हो.
कुठे थांबला होता काय?
आम्ही माळशिरस मध्ये थांबलो होतो. ते मित्राचं गाव आहे, तिथं ओळखी होती, मग तिथं थांबलो होतो त्यांची.
आदत आहे का ना?
आदत आहे.
किती मैदान झाले म्हणजे इकडे ह्या भागामध्ये किती मैदान झाले?
दुसरा.
दुसरं मैदान गुलाल.
गुलाल.
आणि ते पण एक नंबर.
एक नंबर.
आता तुमच्या इकडे मला वाटते बिनजोड असतात जास्त.
बिनजोड आहे. हो.
बिनजोड. हा नाद कसं काय तुम्हाला लागला इकडचा?
आता मग बिनजोड खेळून खेळून कटाळ होतो, तिकडे गाडीत धरीत नाही कोणी यांची. तर मग म्हणलं आता पुण्या इकडे जाऊ बघू.
इकडच्या भागात 10 गाड्यांमध्ये पळवून बघा.
पळून बघावं.
आणि आज गुलाल दिला. मला वाटते गेले महाराष्ट्र मैदानातच पळाला होता का नाही?
गुलाल दिला. हा, मानसिरस मैदानात पळाला होता, तर गट पास केलता, वन साइड गट पास केलता, पण
म्हणजे एक मैदान गट पास करून आता लगेच तुम्हाला गुलाल ठेवला.
सेमीला कसं झालं, आपला ड्रायव्हरला दगड लागला डोळ्यावर,
गुलाला ठेवलंय.
हा.
त्याच्यामुळं ड्रायव्हर झोकाचं सटकला होता,
छकडीवर पडलाय.
हा हा.
गाडी लेट तरी झाली एकाला.
हा,
मग तिथं बी तुम्हाला गुलाल दिला असता.
तिथं बी गुलाल दिला असता
तिथं बी गुलाल दिला असताय.
एवढं तुम्ही लांबून येताय आणि आदत आहे आणि इथे येऊन तुम्हाला गुलाला ठेवतोय, काय सांगाल त्याबद्दल?
त्याच्याबद्दल भाऊ जेव्हापासून घेतलाय का तेव्हापासून आम्हाला असं कधीच नाही का घरी जायचं टायमाला गुलाल नाही. बिनजोडला सुद्धा आम्हाला घरी जायचं टायमाला आम्ही इतकाच गुलालना भरून जात होतो.
आणि आता तुम्ही मला वाटते आज जाणार असाल, इकडे कधी दिसेल पुन्हा?
हो, जाणार आहे आम्ही आज. पुन्हा पुसेगावचे मैदान आहे.
पुसेगावला?
हो, करू नियोजन.
किती दिवस झाले गॅप देता हो तुम्ही बैला?
आम्ही 2-2 3-3 दिवस
आता समजा इथून तिकडे जायचं असलं तुम्हाला मला वाटते 14-15 तास तर जात असतील सहज, थांबून जात असेल एक एक.
तिकडं. हा, सहज थांबून थोडा आराम देतो, फ्रेश करतो बैलांना, खायला टाकतोय आणि मग जातोय डबल.
हा, मग कसं म्हणजे तिकडं आता तिकडून इकडे यायचं म्हणजे एक दिवस अख्खा जातो तुमचा, मग मैदानाचे 2-3 दिवस पहिले तुम्हाला यायला लागत असेल.
एक दिवस अक्का जातो. हा,
तिकडं आता हे आज एक नंबर झाला, फोन बिन आले का नाही सर?
फोन सकाळ आतापासून फोनच चालू आहे. तुम्ही चालू केलं तर तेव्हा बी फोन आलते.
आपण गट पाचचा पण ह्याचा व्हिडिओ घेतला होता, चांगली गाडी पळाली होती.
हो हो.
कोणत्या गटात पळाला होता?
2 मध्ये 7 तास,
आणि सेमी 3 मध्ये
सेमी 3 मध्ये.
सेमी 3.
चांगल्या गाडीला लढत दिली आज त्यांना आणि सामन्यामध्ये आज गुलाल झालेला आहे.
हो हो.
ही जोडी मग तिकडे पळते का तुमच्या इकडे, का आज पहिल्यांदाच पळवली?
हा, ही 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 पहिल्यांदा इकडे पळवली आणि तिकडे काय मान्या पिस्टन कायम पळतोय घरचं स्वस.
आता आदत किती महिन्याचा आहे?
17 महिन्याचा.
म्हणजे अजून लहानच आहे.
हो,
तिकडे किती मैदान झाले, किती गुलाल बिनजोड झाले ते?
बिनजोड सांगतेत नाही, 100-150 तसंच.
म्हणजे आदत म्हणजे एवढे बिनजोड.
हा,
शिकवण कशी दिली तुम्ही याला?
शिकवण आता आमचा धुरकरी जितका मान आहे का, त्याची मूर्ती लहान पण कीर्ती लय मान.
तिकडं आता इकडचं खाद्य हे वेगळं असतं, तिकडे म्हणजे काय देता तुम्ही?
काहीच नाही, आपलं असंच चारा वगैरे. हा, दूध राहतोय,
नुसतं दूध राहते का
तिकडे जास्त दूध देतात.
दूध देतात.
तिकडं आज एवढं लांब येऊन तुम्हाला गुलाल ठेवले. आज ड्रायव्हर कोणता? ड्रायव्हर बद्दल काय?
ड्रायव्हर दीपक भाऊ इकडे या.
या की दीपक काका.
बैलांनी पळून आमचं केलं, मान मोठी केली. आज खरंच मन भरून येते की या वासराने आम्ही जे बघितलं होतं स्वप्न ते आज पूर्ण.
आजच्या मैदानाबद्दल कसं काय सांगाल, कसं झालं मैदान?
आजच्या मैदानाबद्दल आम्हाला वाटलंच नव्हतं का इतकं काय होईल. काल एक मैदान केलं इथं, तिथं गाडी फॉल झाली, म्हणजे आमची अपेक्षा तुटली का इथं बी असं काही व्हायला नको म्हणून. पण वासरानं आमची इच्छा पूर्ण करून टाकली डायरेक्ट. आमची एवढीच इच्छा होती की वासरू फायनल मध्ये राहावं.
म्हणजे एवढं लांबून येऊन त्यांनी तुमची इच्छा मोडली नाही.
हा.
असं तुम्हाला गुलाल ठेवू हीच शुभेच्छा करतो.
हो, धन्यवाद.